तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा सकाळी पहाटे पाच वाजता उठलो, चपात्या केल्या आत्यांनी, भाकरी केल्या. मी रात्रीच वड्या उकडून ठेवल्या त्या वड्या आणि मटकीची भाजी बनवली. तर मी देवाच्या पायी ती पडली बघा आपल्या घाटाच्या इथं. तर आज आहे बघा पाचवी माळ. तर देवीला कुठल्या गेली नाही, रिटर्न शूटिंगवरून आल्यानंतर मी ह्यांना घेऊन जाईन देवाच्या पाया पडायला किंवा देवीच्या माळावरती किंवा नाहीतर गावाकडं करमाळ्याला. करमाळ्याला पण देवी आहे बघा, मग तिथं जायचं पाया पडायला किंवा इथं माळावरच्या देवीला जायचं. तर आता आम्ही निघालोय बघा शूटिंगला. म्हणजे शूटिंग करायचंय गाण्याचं, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच असेल. तर देवाची ती पाया पडली मस्तपैकी. तर आता चाललंय चहा पाणी पिलो, नाश्ता पण केला आणि सगळे बाहेर आलेत बघा. सगळ्यांची झाली तयारी ती आवरायची. तात्या पण चालायला जाते आणि तनिषा पण. सगळे सामान ती भरून ठेवले गाडीमध्ये. बाहेरचे लागले सगळे बाहेर थांबले, दाखवतो कसे थांबले सगळे आवरून येते. तर आज बघा मी कशी वेगळे दिसते का नाही, सगळा लुकच चेंज केला. हातलं गोट काढलं, हे घातलं, गळ्यातलं पण काढलं आणि रात्री नवीन आणलेलं घातले, कानातलं पण काढलं, दुसरं घातलं. कसे वाटलं की सांगा कमेंट करून. तर इकडं तनिषा बघा गाडीत इतकं सामान झाले ना, त्यामुळे आता लाईटच बंद करते सगळ्या.
खाली ठेवायला पाहिजे होतं अजून.
खाऊन खाऊन बसली.
खायचं का लाडू अजून द्यायचं
फोडला ताना भाऊजींनी नारळ.
तुला खायचं का?
नको
गाडीत बसू का?
का बरे, नको राहू दे.
खायचं काय काम आहे तुम्हाला? काय देवाला फल आहे, गाडीला फल आहे.
ओके, आता ऍडजस्टमेंट बसायची चालू. पिऊ जा, बाय, जा दमन जा. पप्पाच्या मोबाईल वर मला फोन लाव, मी तर थांबू का? का ग? हा गाडीत बसू? नको गाडीत बसायला नको. कुठं चालली, कुठं चालली सांग. मग मी फिरायला चालली.
पूजा हे काढून खाल्ल्या का चाकू बिकू घे.
हा मग की मी फिरायला चालली. पिवड्या, ए पिवड्या. तर चला शंभू झोपलेत आणि शंभू जाग्यावर घेतली. अयो नावच आठवण. ईशा
मोबाईल ह्याच्यात ठेव बघ.
राह तू माझ्या चल मग आपण दोघं राहू घरी.
पलीकडे सरकवते.
आपा हाय, शंभू दाजा हाय, आपल्याला करमल का तू गेल्यावर?
आजीला बाय बाय कर.
डबा हे व्यवस्थित ठेवला कोण घ्यायसारखा?
बाबा यायला
डबा कुठे ठेवला? मी नाही ठेवला.
ए, डबा ठेवलाय का? ठेवला हातावर,
ठेवलाय.
लाव.
पांडूच्या हातावरचा डबा.
ए, डबा ठेवलाय.
ये लागे की
हा, जेवण डबा ही
ए पिकू,
लाव लाव.
नीट जावा.
हा लाव लाव.
काय राहिलं मोबाईल चार्जर बघा, काय राहिलं का चार्जर ही कोणाचं राहिला का मोबाईल घ्यायला का?
कसं बसलंय बघा आम्ही गाडी सगळी. आता गाडी अख्खी फुल झाली.
हा, चार्जर ही घ्या, नाही तर मोर गेल्या माघारी यायची गाडी घेऊन.
कुठं सगळं जागा रिकामी नाही.
अख्खी गाडी फुल झाली.
कुठे चालली?
ए, चार्जर घेतला का पोरे?
आजीकडे चालली.
आजी चाललो.
पूजा, चार्जर घेतला का?
हा घेतला.
हम्म.
तिथलं दाखव तिथलं.
किती वाजले फायनल?
जावा दामाजी.
आता पिकू आजीकडे चालली आहे का नाही? आजीला सांगितलं का फोन करून?
चला येऊ का?
ना
साडे सहा वाजल्यात.
माझा मोबाईल चार्जिंग.
सांगितलं ना? मग कवा सांगायची त्यांनी?
इकडे ये रे मोबाईल चार्जिंग लाव.
सांगितलं की ग आता. हिचं काय मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी.
गेला गणपती.
<laughs> पिऊ खाली बस की पिवड्या. तर बघा कालचा ब्लॉग मला कंटिन्यू करता आलाच नाही का, तर मोबाईलला पण चार्जिंग नव्हती, स्विच ऑफ पडला होता. आणि काल आम्ही मॉलला गेलो, सामान घेऊन आलो मेकअपचं थोडंफार जे शूटिंगला लागणार आहे तीच.
किती पन्नास लिटर ना?
तर आता आम्ही निघालोय बघा,
वीस एम एल. हा नाही येड.
चाललो फिरायला. आता सांगणार ना नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा.
टाका म्हणा. हॅलो सर, ऍडिशनल किती टाकायचं सर टाकी करायला?
आता सांगितले पुढचा ब्लॉग बघायची नाही ग तनिषा. काय ग पिकू?
हा हा ठीक आहे, चालेल.
हो
हो सर, ठीक ठीक आहे.
अगं हिचं बघ की काय लागले तनिषा,
आपल्याला फुल करायची टाकी, तुमच्या
काय लागलं?
केस आहे.
हिशोबाने टाका.
तर आता आम्ही आलोय बघा पेट्रोल पंपावर डिझेल टाकाय.
काय बघ
डिझेल का पेट्रोल हो?
Diesel diesel.
Diesel diesel. आणि इकडं पोवन आहे, इकडं ताना भाऊजी आता आलं
पिकू राहिली की
पवन
त्यांनी गाडी चालवते. आणि इकडं पिकू आहे, कृष्णा आहे आणि तनिषा आणि मी, आम्ही इतकी जण.
फुल करा मग.
बंद करतो मी.
हा तू पिकू म्हणलं की पिकू हाय.
ए, थांब. सांगते सांगत नाही बघ तुला, विसरती बघ काकी.
सांगितलं की पिकू इकडे आहे म्हणून. पिकू इकडे बघ की मग.
आता नाही बघत, दोनदा सांगितलं.
तर चालेल बघा इकडे डिझेल.
नेहमी लक्ष ठेवलं का जरा जवळ कोणतं जवळ डिझेल टाकाय थांबलोय.
काकी काय बोलते ही बघ बघायला लागली आता.
गाडी आपले डिझेल चालू आहे.
तू कोण आहे? तू कोण आहे? पिकू आहे?
तू कोण आहे?
टाकला एक दिवस
नाही नाही
पिकू आहे?
बाराचा टाकला.
नाही, मी नेहमी
सांग की.
आई तू कोण आहे पिवड्या?
त्या एच पीचं टाकत होतो, पण या जिओचं मी मागं दोन चार वेळा टाकलं तेव्हापासून गाडी बुडबुड बुडबुड करायला लागली, नाही तर नव्हती गाडी करत.
म्हण मी पिहू आहे, मी फिराय चालली म्हण. म्हण की अग. ताना भाऊजी ओके.
हा ओके ओके मी thank you.
Krishna अरे पुढं बघावा, असला कसला घातला नीट तरी घाल की.
Krishna okay, Krishna okay. Shahrukh Khan,
हाय बोल की
Shahrukh Khan नाही रे.
Shahrukh Khan आहे का?
लागा.
कृष्णा शाहरुख खान आहेस का तू?
आयो तू सगळंच पप्पाचं घातलंय की का?
नाही,
पिवडी माझी, तू पप्पांचं.
आपा दिलं.
होय हो कृष्णा सगळं तुमचं घेतोय.
हा.
हातातलं बी घेईन का? काय घातलं हात दाखव.
हा
झोपायचंय का तुला?
ती बी आहे, गाड्या बी आहे. कोणाचं झोपायचं?
ठीक आहे.
अगं पिकू का चिकी? पिकू कुठे चालली ग? बोल की.
नाही पिकू, तुला खायचं का चिकू?
चिकू खायचा खायचा.
आता घे.
आता चिकू कुठून आणायचं?
कुठून आणू ग?
पिकू
खिडकी बंद कर.
चिकू खायचा का?
असं
काय खायचा?
हे हैदराबाद पर्यंत झालं की पेट्रोल
तुला दादा म्हणायची ना.
जायला जाईल एवढ्यात हैदराबाद.
आराम जाणार का?
झालं हा जाणार.
जायचं का हैदराबाद?
जायचंय हैदराबादला, पण मी घरच बघितलं नाही.
ते राम.
चला आता टाकीच फुल केली बघा, हे बघा फुल.
होय ताना भाऊजी, ताना भाऊजी
बसलंय.
हं?
हैदराबादचं घरच बघितलं नाही.
गेला का? चला मग जाऊ हैदराबाद.
हा
जायचं का हैदराबाद?
विचाराय ह्यांना.
चालतो दोनदा आलतो मी, दोनदा आलतो घरी हा.
घरी ना?
मी
दोनदा आलतो काय एकदा.
हाय हायवे माहिती ना, ते हायवे बनवला आता.
ते घर बदललंय ना ताना भाऊजी,
हा हा.
नाही ना, आहे तिथला.
बदललंय की वाटतं. अगोदर दुसरीकडे राहत होता.
हम्म.
हैदराबादला गेलती बघा एकदा मी, एकदाच विमानात बसून गेलती.
किती लिटर बसले? हैदराबाद
विमानातच ना?
हा, दोनदा गेलेला.
चव्वेचाळीस लिटर.
हा दोनदा गेलता बाळा, एकदाच गेलता.
पन्नासची का बसा नाही तसं बाळा वयात पोलीस पोलीस हसायला लागला.
माझ्यासोबत दोनदाच गेलता, पाचदा गेलता सांगतोय. विमानात बसला होता का नाही?
लय भ्या वाटत, लय भ्या वाटत.
हा लय भ्या वाटत होत ना. पिवडी तेव्हा पोटात होती, पिको पोटात होती.
बोलू का?
है का नाही? विमानात बसलेली का? बसलेलं का नाही?
काय झालं? कार्ड आणा गेलेत का? कार्ड
नाही बसलो.
नाही बशी वय. तू पोटात होती तेव्हा बसलो होतो, तेव्हा गेल तू हैदराबादला,
नव्वद शहाण्णव
शहाण्णव
तेव्हा तिकडे बघितलेलं. त्याच्यावर नाही मग कुठं जाता.
एकतीस शहात्तर. ए हात जायला पिको.
लेकरं मोठी झाल्याशिवाय कुठं जाता येत नाही. आणि लई दिवसात ना चालले बघा बाहेर, असं कुठं घेऊन चालल्यात.
नंबर पाठ केला. किती?
शहाण्णव पंचावन्न एकतीस.
हा, हे माझा नंबर आहे हो.
तर चला आता मी ब्लॉगला इथं चेंज करते, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर बाय सगळ्यांना, बाय कर पिकू.
तुम्ही आणि शाहरुख खान.
पिकूनी बाय केलं बघा सगळ्यांना बाय. तर बघा घरनं निघाल्यापासून काही मोब व्हिडिओज घेतला नाही, तर इथं थांबलंय बघा. आता दाखवते तुम्हाला, कराडमध्ये आले. कराड म्हणजे इथनं जवळच असन बघा. इथं दाखवते मला, एवढं वाचा येत नाही. आणि पिऊ उठली झोपेत ना बघा. तर आता इथं थांबले थोड्या वेळ आणि पिऊ झोपली होती गाडीत, तिला घेतलं उतरून. हाय झोपेतच आहे आणखीन पिवळे. तर चला आपला प्रवास कसा होतोय कसं नाही, तर ब्लॉग दिवसभर मी घेते, ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत जावा. आता रोज टाकणार आता व्हिडिओ, तशीच म्हणते पण टाकणार. तर चला.
तर बघा काल आल्यानंतर ब्लॉग काही कंटिन्यू करता आलाच नाही मला. जी तिथनं ब्लॉग घरनं एक फुटेज घेतलं, डायरेक्ट रस्त्यावर आल्यानंतर एक घेतलं, कुठं आलं तो काय माहीत नाही, ते मी टाकते एडिटमध्ये. <laughs> तर इकडं सगळं सामान आता पॅक केलं. आता दुपारच्या दोन वाजून गेल्यात बघा. स्वयंपाक केला आणि घरातली पण काम आवरली. तनिषाने किचन हे ते आवरलं, मी भांड्याची जाळी घासली. व्हिडिओ काही घेतला नाही बघा. आणि मोबाईलला तर चार्जिंगच नसते आणि इथं रेंज पण नाही एक तर रेंजचा लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे कोकणामध्ये. आणि इकडं आलो तो तनिषाच्या घरी आईच्या. चला आता घरात जाते आणि दाखवते त्यांची मम्मी बी. ही का कालवा करते तर पवन. आणि सकाळपासून पाऊस येतोय, सकाळपासून पाऊस येतोय. इथं देवी कुठली तर बघा, तनिषा पाया पडली, मी पण लांबनच पडली. आणि पाऊस आणखीन पण येतोय, चालूच आहे पाऊस पडायचा.
हा, ते गुलाबाची फुल वगैरे दाखवतात आणि नंतर तिथून आहे ना आई बघते
हा, असं आई बघ.
हा, आणि हे जे एक्सप्रेशन असतात असे घाबरल्यासारखे.
हा
कुठली पद्धत?
खिंचोन खिंचोन
हा चला, होय, आपल्या
चिंचोन चिंचोन
खिंचोन.
कलरचा, तोंडाचा, ह्या भाषेचा काय संबंध आहे का?
वहिनी, सीन असं आहे, ठीक आहे, तुमचं घर आहे, आई आहे तिथे तुमची,
हा, सीन कसं आहे? तुझं घर आहे, जंगलात राहते तू.
मारते ती.
बाई जंगलातच राहते.
जंगलात राहते तुम्ही. इथं काय भेंडी वगैरे फुल वगैरे काय तोडता नाही आणि पांडूची एंट्री तिथून असणार, बरोबर?
थोडं रान तर साफ करून टाक.
चालतंय, ओके.
आणि पांडूला बघून तुम्ही जरा घाबरल्यासारखं होणार, आई आई होणार असं.
होय, ते भेंडीपेक्षा जरा रान साफ करू.
असं <laughs> हे दगड आहेत का देव आहेत?
पाणी हा.
दगड आहेत, देव आहेत का असं?
अहो, तिथं काही बघा ना, कसं बिकू टाकलंय.
पुन्हा ते चिरायची का हे असं नसते का ते?
कलर
मी एकटाच काळा दिसतोय बाबा, जाऊ तिकडे.
पावडर थापा की मसाला.
सांगितलं बघा तनिषाने. इकडं झेंडूची फुलांची बाग आहे बघा, झेंडू आणि भेंडी काय करायला होतं की. तर इथे एक सीन घ्यायचा आहे बघा. आणि काल मी ही ड्रेस थोड्या वेळेस घातला होता, त्याच्यानंतर रोज आज घातला.
नाही नाही, आम्ही करत होते
आणि सकाळपासून पाऊस येतोय, आणखीन बी चालू आहे झिमझिम.
हा.
ही सुपारीची झाड कसं चालू आहे ह्यांचं?
आपली आजी.
हा.
नाचून दाखवताय काय?